माझे नाव रेणुका पद्माकरराव पुराणिक आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वजूर आहे. माझ्या एकपात्री नाटिकेचे नाव आहे माझे कुटुंब माझी जबाबदारी. माझे कुटुंब माझी जबाबदारी. आता मी ते नाटक सादर. चार आणि चार आठ. कोरोना कोरोना कोरोना, कंटाळा आला बाई या कोरोनाचा. लहान तर लहान, मोठी माणसे सुद्धा काळजी घेत नाही. अहो बाबा बाबा, काय करता तुम्ही? थांबा तिथेच. काय झाले रेणुका, मला आत येऊ दे ना आता. अहो तुम्ही बाहेरून आलात ना, आधी स्वच्छ स्नान करा मगच आत या. बरं बाईसाहेब, आपली आज्ञा म्हणजे पाळावंच लागेल. हे घ्या तुमचे टॉवेल व कपडे. आई, मी अभ्यासाला बसते ग. तुला काय तुझं काही काम आहे का? नाही, माझं काही काम नाही. तू तुझा अभ्यास कर. चार एक चार, चार आठ, चारी त्रिकम बारा, चारी चौक सोळा. अगं आई, आता तू हे काय करतेस? स्वयंपाक नाही का करायचा? बाबाने आणलेली भाजी आत आणते. अगं आधी ती भाजी स्वच्छ कर, मग पाण्याने धुवून आत घे. हो ग, मी विसरलेच, पाण्याने धुवूनच आत घेते. किती हुशार ग माझी रेणुका. सगळीकडे मलाच लक्ष ठेवावं लागतं बाई. मोठी माणसे सुद्धा लहानासारखी वागतात, पण मला माहितीये माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी.
A B C D E F G. Come on son, get with me. अरे दादा, तू इतक्या घाईने कुठे निघालास? अगं, आजीची औषध औषध संपली आहेत, ते आणायला. अरे, बाहेर जाताना हा मास्क तू तोंडाला बांध, मगच बाहेर जा. बरं बाई साहेब. Thanks हा रेणुका, मास्कची आठवण करून दिल्याबद्दल. आता मी निघतो. हो, आणि लक्षात ठेव, दोन व्यक्तीत अंतर ठेवून काम कर आणि हात सतत धुत स्वच्छ करत राहा.
जास्त गर्दीत जाऊ नको.
ज्या गर्दीत जाऊ नको. बरं ताई साहेब, आपल्या हुकुमाची अंमलबजावणी केल्या जाईल. आता मी निघतो. हो हो निघ. आणि तुम्हा सर्वांना पण सांगते, हा कोरोना सगळीकडे पसरायला लागलाय. ते हा कोरोना सगळीकडे पसरायला लागलाय. आपण काळजी घेऊन कामे केली तर हा कोरोना नक्कीच निघून जाईल. तेव्हा तुम्ही गर्दीत जाऊ नका. बाहेर जाताना मास्कचा वापर करा. दोन व्यक्तीत ठराविक अंतर ठेवा. प्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी रोज सकस आहार घ्या. गो कोरोना गो. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.